नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मी आपणासाठी अत्यंत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला शासन निर्णय पाहूया. महाराष्ट्र शासन शासन निर्णय GR राज्य कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित GR दिनांक 2/4/2024. संबंधित GR चे टायटल आहे राज्य कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निधी बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित दिनांक 2 एप्रिल 2024. या संदर्भामध्ये पुढील माहितीचे स्पष्टीकरण करत आहोत. राज्य कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी वर्गणीदाराचे भविष्य निर्वाह निधी वार्षिक मर्यादा एका वित्तीय वर्षात आयकर नियमावली 1962 च्या नियम 9 घ उपनियम 2 च्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड 1 मध्ये दिलेल्या मर्यादेत सीमित ठेवण्याबाबत राज्य शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहेत. आणि म्हणूनच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय, पेन्शन आणि भोगी कल्याण विभाग यांच्या भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय नवी दिल्लीच्या अधिसूचनेनुसार दिनांक 15/6/2022 नुसार महाराष्ट्र सर्वसाधारण निर्वाह निधी नियम 1998 मधील नियम क्रमांक 8 मध्ये वित्तीय वर्षातील नियमित वर्गणी व थकबाकी मिळून येणारी रक्कम आयकर नियमावली 1962 च्या नियम घ उप नियम 2 च्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणात खंड अ च्या उपखंड 1 मध्ये मर्यादेपेक्षा अधिक नसेल. त्याचबरोबर अशी सुधारणा तसेच अनुषंगिक नियम क्रमांक 7 व नियम क्रमांक 11 मध्ये अधिसूचित अंमलबजावणीसाठी संदर्भ दिलेला क्रमांक किंवा संदर्भित क्रमांक 4 मधील 1/12/2023 च्या परिपत्रकानुसार सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की सदर परिपत्रकात दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करण्याची दक्षता घेण्याबाबत आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सूचित करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या संदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय पुढील प्रमाणे पाहू शकता आणि हा प्रकारचा शासन निर्णय याचे शासन निर्णयाचे स्पष्टीकरण मित्रांनो आपण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.